अनंतकोटी ब्रह्मांडनायक राजाधिराज योगिराज सिद्ध को सिद्ध आदि दत्तात्रय. मौल्यवान नागमणी. परमपूज्य महाराज पुढे पुन्हा गगनगडावर आले व तेथेच स्थायिक झाले. घनदाट जंगल, हिंस्र प्राण्यांचा वास व महिनोन महिने मनुष्य दृष्टीसही पडत नसलेल्या गडावर गुहेत महाराज एकटेच निवास करू लागले. भुकेला वृक्षांची पाने व कंदमुळे भक्षण करून तपश्चर्या करीत वैराग्याचे जीवन जगू लागले. एके दिवशी महाराज गुहेनिकट बसून एकचित्ताने निसर्गाला न्याहाळीत निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेत एकटेच बसले होते. तोच एक भयंकर नाग महाराजांच्या निकट आला. फणा विस्तारून स्वामींपुढे उभा राहिला आणि मौल्यवान मणी टाकून तेथून निघून गेला. महाराजांनी मौल्यवान मणी उचलला आणि गुहेत नेऊन ठेवला. परंतु महाराजांना मात्र चैन पडेना. महाराज विचार करू लागले, माझे जीवन साधूचे, मी वैराग्य धारण केले आहे. या मौल्यवान मण्याचा मजला काय उपयोग व तो मणी जवळ बाळगून मी काय करू, असा विचार करून क्षणाचाही विलंब न लावता मोहरहित भावनेने महाराजांनी मौल्यवान नागमणी पर्वताखाली दूर भिरकावून दिला आणि स्वस्थ निश्चलपणे तिथेच बसून राहिले. थोड्या वेळाने ते नागराज मण्यासह पुन्हा आले आणि तो मौल्यवान मणी गुहेत ठेवून आल्या मार्गाने निघून गेले. हा चमत्कार पाहून महाराज नेत्र बंद करून अंतर्मुख झाले. महाराजांनी विचार केला की ही ईश्वरी इच्छा असून हा मौल्यवान मणी गुहेतच ठेवावा असा ईश्वरी संकेत आहे. तेव्हा महाराजांनी तो मोलाचा नागमणी गुहेत सुरक्षित ठेवला. स्वामी आपण विश्वाचे धनी, क्षुल्लक तुम्हासी नागमणी, सर्पे ठेविला आणोनी, तुमचेची तुम्हा परतविले.